नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की उद्यापासून लाडक्या बहिणींना ऑक्टोंबरचा हप्ता हा वितरित करण्यास सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे, अशी ट्विट हे आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटरवर दिलेलं आहे. लवकरच योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladki bahin .maharashtra.government.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती त्यांनी ट्विटरवर दिलेली आहे. आणि ही लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे, असं त्यांनी ट्विटरवर अशी माहिती दिलेली आहे. 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधीचा हप्ता हा जमा होणार आहे. आणि बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना हे 1,500 रुपये दर महिन्याला येत असतात आणि त्यांना याही ऑक्टोंबर महिन्याचे पैसे अजूनही मिळाले नव्हते. आता ते ऑक्टोंबरचे म्हणजे उद्या 4 तारखेपासून त्यांच्या अकाउंटवर हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही लाडक्या बहिणीसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna महिला सक्षमीकरण करण्याची ही तारीख आहे आणि लवकरात लवकर हे लाडक्या बहिणींना हे हप्ता वितरित करण्यात येणार आहे.
अशाच विविध योजनेच्या माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ना इतर लाडक्या बहिणींना ही बातमी शेअर करा. धन्यवाद.